माजी आमदार Zeeshan Siddique यांना जीवे मारण्याची धमकी आली. एक मोठी बातमी या क्षणाची. झिशान सिद्दीकींच्या घरी पोलीस दाखल झाले. डी कंपनीच्या नावे झिशान सिद्दीकीला धमकीचा मेल आलाय. झिशान यांच्याकडून दहा कोटीच्या खंडणीची मागणी करण्यात आली आहे.
काँग्रेसचे नेते आणि माजी आमदार Zeeshan Siddique यांना आज संध्याकाळी एक मेल आला आणि त्या मेलमध्ये त्यांना जीवे मारण्याची धमकी जी आहे ती दिली देण्यात आलेली आहे. आपण सध्या Zeeshan Siddique यांच्या घराबाहेर आहोत. त्या ठिकाणी Mumbai पोलिसांचं एक पथक जे आहे ते दाखल झालेलं आहे. तपास जो आहे तो Mumbai पोलीस करत आहेत. Zeeshan Siddique यांचा जबाब जो आहे तो नोंदवत आहेत. आता पाहणं हे महत्त्वाचं ठरणार आहे की या तपासामध्ये नेमकं पुढे काय आहे. जर का आपण पाहिलं तर याआधी देखील Baba Siddique यांची हत्या करण्यात आली होती आणि आता Zeeshan Siddique यांना ही जीवे मारण्याची धमकी जी आहे ती देण्यात आलेली आहे. प्राथमिक माहितीमध्ये असं क-, कळतंय की डी कंपनीद्वारा हा जो धमकीचा मेल आहे तो Zeeshan Siddique यांना आलेला आहे. मात्र आता पाहणं हे महत्त्वाचं ठरणार आहे की पोलिसांच्या तपासामध्ये नेमकं काय उघड होतं. कॅमेरामॅन अनुप सह मी सूरज मसूरकर, Saam TV, Mumbai.